नमस्कार, मी गजेंद्रभोसले आपल्यापुढे सादर करतोय प्रत्येकाचं बालपण जागं करणारी माझी स्वरचित रचना. तो कलंदर मोकळा श्वास, वायफळ कुटाण्यांचे निरंतर ध्यास. तो कलंदर मोकळा श्वास, वायफळ कुटाण्यांचे निरंतर ध्यास. आईबाबांच्या लाख बंधनातही एक सैर भैर मुक्तपण. आईबाबांच्या लाख बंधनातही एक सैर भैर मुक्तपण. लाख कुरापती करूनही स्फटिक नितळ मन. असंख्य उचापत्या करूनही निरागस राहणारा चेहरा. असंख्य उचापत्या करूनही निरागस राहणारा चेहरा. परसातल्या विहिरीत तो बुडबुडणारा पोहरा. उणीवांच्या जाणीवांना बेगुमान लाथाडणारी मस्ती. उणीवांच्या जाणीवांना बेगुमान लाथाडणारी मस्ती. पावला पावलावरच्या ठेसेला ठेचून खळखळणारा जीवन प्रवाह. सांग मित्रा, हे सारं तू कधी हरवलंस? सांग मित्रा, हे सारं तू कधी हरवलंस? डोक्यावरती इतकं मोठं ओझं कधी चढवलंस? किती वाकलायस, किती झुकलायस, किती वाकलायस, किती झुकलायस, जगण्यातल्या खऱ्या आनंदाला किती वर्षापासून मुकलायस. तुझी थुई थुई थिरकणारी पावलं जड कधी झाली समजलं का तुला? तुझी थुई थुई थिरकणारी पावलं जड कधी झाली समजलं का तुला? तुझा धिंगाणा उभ्या घरातला आज वॉक ग्रुप बनवतोय उमजलं का तुला? खेळ संपले विटी दांडू सागर गोटा, हाती खेळल्या निर्जीव नोटा, तरी जीवाचा आटापिटा. खेळ संपले विटी दांडू सागर गोटा, हाती खेळल्या निर्जीव नोटा, तरी जीवाचा आटापिटा. खरं सांग, खरं सांग, रद्दी कागद नावेची मज्जा या करकरीत कागदांनी तुला कधी दिलीये का? खरं सांग, रद्दी कागद नावेची मज्जा या करकरीत कागदांनी तुला कधी दिली का? खरं सांग, त्या चोरून खाल्ल्या शेपी आंब्याची चव आज आणलेल्या त्या पेटीबंद हापुसाला आहे का? आपण नाही का मातीत लोळून विहिरीत उड्या मारायचो? आपण नाही का मातीत लोळून विहिरीत उड्या मारायचो? तेव्हाची तारीख आठवते का तुला? आणि तुझी जॉईनिंग त्या घरट्यातली चिमणी पिलांना तिच्या पोसतेच ना. जबाबदारीचं म्हणशील तर पहा, त्या घरट्यातली चिमणी पिलांना तिच्या पोसतेच ना, ती गोठ्यातली गाय कासेला तिच्या वासरू असतेच ना. त्या घरट्यातली चिमणी पिलांना तिच्या पोसतेच ना, ती गोठ्यातली गाय कासेला तिच्या वासरू असतेच ना. तरीही तिच्या हंबरड्यात हुरूप आणि हिच्या चिवचिवाटात चैतन्य वसतेच ना. चल मित्रा, तुझा घास माझा घास देवाचा घास जीव. चल मित्रा, तुझा घास माझा घास देवाचा घास जेऊ. शेंड्याला जाऊन जांभळं खाणार, त्या जांभळाला पुन्हा दम देऊ, त्या जांभळाला पुन्हा दम देऊ. धन्यवाद.